सरळ कवितेला सरळ सरळ सुरुवात करतो. मला प्रेमावर लिहायची गरज नाही, मला प्रेमावर लिहायची गरज नाही, मी वेदनेशी झुंजणारा माणूस आहे. दुनिया वाहत जाते भावनिक होऊन, मी व्यवस्थेशी भिडणारा माणूस आहे. मला प्रेमावर लिहायची गरज नाही, मी वेदनेशी झुंजणारा माणूस आहे. दुनिया वाहत जाते भावनिक होऊन, मी व्यवस्थेशी भिडणारा माणूस आहे. तुला जातीचा धर्माचा अभिमान, माझी मानवता कवडीमोल वाटते काय? तुला जातीचा धर्माचा अभिमान, माझी मानवता कवडीमोल वाटते काय? भाषा बंडखोरीची नुसतीच करशील मित्रा, मग ढसाळ वाचायला वाटते काय? भाषा बंडखोरीची नुसतीच करशील मित्रा, मग ढसाळ वाचायला वाटते काय? तुला हिंदुस्थान हवाय म्हणे, अरे तुला हिंदुस्थान हवाय म्हणे, मी माझ्या भारतात खुश आहे. अरे तुला हिंदुस्थान हवाय म्हणे, मी माझ्या भारतात खुश आहे. मी तुला जीवापेक्षा जास्त आवडतो गोडसे, सॉरी तुला हिंदुस्थान हवा आहे म्हणे, मी माझ्या भारतात खुश आहे. तुला धर्म जात सत्तेची नशा झाली आहे, मला अजून पूर्ण होश आहे. तुला धर्म जात सत्तेची नशा झाली आहे, मला अजून पूर्ण होश आहे. तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो, तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो, मी शांत राहण्यावर ठाम आहे. तुला राहून राहून हिंसेचा पुळका येतो, मी शांत राहण्यावर ठाम आहे. तुला जीवापेक्षा जास्त आवडतो म्हणे गोडसे, तुला जीवापेक्षा जास्त आवडतो म्हणे गोडसे, मी बुद्ध आंबेडकर भगतसिंहांवर ठाम आहे. तुला जीवापेक्षा जास्त आवडतो म्हणे गोडसे, मी बुद्ध आंबेडकर भगतसिंहांवर ठाम आहे. माझं प्रेम माती आणि श्वास इथला आहे, माझं प्रेम माती आणि श्वास इथला आहे. माझ्या स्पर्शाने म्हणे तुझा देव बाटला आहे. माझं प्रेम माती आणि श्वास इथला आहे, अरे माझ्या स्पर्शाने म्हणे तुझा देव बाटला आहे. तुला सहन होत नाहीत माझ्या लेखणीचे घाव मित्रा, तुला सहन होत नाहीत माझ्या लेखणीचे घाव मित्रा. माझ्या खुनाचा म्हणे तू घाट घातला आहे. अजून किती मुर्दे पडतील मला मोजायचे आहे, अजून किती मुर्दे पडतील मला मोजायचे आहे. मरणाऱ्या आणि मारणाऱ्याला पाणी पाजायचे आहे. रोज पेटव वस्त्या आणि जाळून टाक घर, रोज पेटव वस्त्या आणि जाळून टाक घर. मला नवीन गाव बनवायला अजून झिजायचं आहे, मला नवीन गाव बनवायला अजून झिजायचं आहे. तुझ्या बंदुकीतून निघणाऱ्या गोळीला बघ मित्रा, तुझ्या बंदुकीतून बंदुकीतून निघणाऱ्या गोळीला बघ, मी असा बट्टा लावणार आहे, मी असा बट्टा लावणार आहे. तू येशील कधी निशाण्यावर माझ्याही बघ, तुझ्याही कानशिलावर मी मानवतेचा कट्टा लावणार आहे.
तुझ्या बंदुकीतून निघणाऱ्या गोळीला मी असा बट्टा लावणार आहे, तुही येशील कधी निशाण्यावर माझ्या मग तुझ्या कानशिलावर मानवतेचा कट्टा लावणार आहे. राजकीय सोंगांच्या ढोंगांनी वाया जात आहे, राजकीय सोंगांच्या ढोंगांनी वाया जात आहे. आज तुझा फायदा म्हणून तुला साथ असेल, उद्या केला जाईल तुझाही घात मित्रा, तुझ्या खुनात तुझ्या आपल्यांचाच हात असेल. जा आता स्वतः, माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्रा, माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्रा, तुझ्या तर मरणाची मस्करी होईल बघ. माझ्या खुनाचा देखील इतिहास असेल मित्रा, तुझ्या तर मरणाची देखील तस्करी होईल बघ. माझे विचार, लिखाण, कविता बॅन असतील इथे, पण वाचनासाठी त्यांची तस्करी होईल बघ. माझे विचार, कविता, लिखाण बॅन असेल इथे, पण वाचनासाठी त्यांची तस्करी होईल बघ. जा आता स्वतःकडे लक्ष दे जरा, जा आता स्वतःकडे लक्ष दे जरा, बेरोजगारांचे हाल कुत्रे खात नाही. जा आता स्वतःकडे लक्ष दे जरा, बेरोजगारांचे हाल कुत्रे खात नाही. तुझंही बरोबर आहे म्हणा, तसंही जित्याची गोड मेल्याशिवाय जात नाही. तुला हवं असेल तर आजच मित्रा, तुला हवं असेल तर आजच ह्या मातीत माझं मरण पेरून ठेव. तुला हवं असेल तर आजच ह्या मातीत माझं मरण पेरून ठेव, पण दोन चार पुस्तकं घेऊन वाच आणि ते कमरेचं पिस्तूल काढून ठेव. तुला हवं असेल तर दोन चार पुस्तकं घेऊन वाच, पण ते कमरेचं पिस्तूल काढून ठेव. धर्माला कसला झाट्याचा खतरा आलाय, धर्माला कसला झाट्याचा खतरा आलाय आणि तुझ्या जातीला कुणी खात नाही. धर्माला कसला झाट्याचा खतरा आलाय, तुझ्या जातीला कुणी खात नाही. इथं भुकेने जातात जीव मित्रा, पण प्यायला पाणी कुणी देत नाही. किती पिढ्या अजून अशाच बर्बाद होणार, किती पिढ्या अजून अशा बर्बाद होणार, वेशी बाहेर राहणार आणि गाव मागून खाणार. किती पिढ्या अजून अशा बर्बाद होणार, वेशी बाहेर राहणार आणि गाव मागून खाणार. शाळेच्या अभ्यासातून पेरली जाईल जात आणि शिकवला जाईल धर्म. एक शाळेच्या अभ्यासातून पेरली जाईल जात आणि शिकवला जाईल धर्म. अरे किती मरणाचं पाप तुम्ही झोळीत बांधून नेणार. आता मी बोलतोय म्हणून तुमचा धर्म खतऱ्यात येणार आहे. आता मी उघड बोलतोय म्हणून तुमचा धर्म खतऱ्यात येणार आहे, पण माझे शब्द माणसांचं गाणं गाणार आहे. आता मी बोलतोय म्हणून तुमचे शब्द तुमचा धर्म खतऱ्यात येणार आहे, पण माझा शब्द शब्द माणसांचं गाणं गाणार आहे. जात व्यवस्थेवरून माझ्याकडून असाच बलात्कार होतो. ह्या जात व्यवस्थेवर माझ्याकडून असाच बलात्कार होत राहील. एक दिवस तुझ्या हातून माझाही खून होणार आहे. जात व्यवस्थेवर माझ्याकडून असाच बलात्कार होत राहील मित्रा, एक दिवस तुझ्याकडून माझाही खून होणार आहे. तुमचे विचार छिनाल रोज नव्या दगडाखाली झोपतात.
सध्याच्या परिस्थिती सांगायची गरज नाही काय. तुमचे विचार छिनाल रोज नव्या दगड्याखाली झोपतात, लोकशाहीचे हत्यारे नवनवे गुंड पोचतात. मग मला लिहावं बोलावं लागतं हे झालं, आणि म्हणून मला लिहावं लागतं बोलावं लागतं हे झाले, कारण आमची माणसे तुरुंगात जिवंतपणे मरण भोगतात. कारण आमची माणसे तुरुंगात जिवंतपणे मरण भोगतात. तुमचे विचार वेश्या आणि आमचे म्हणजे रांड होय. तुमचे विचार वेश्या आणि आमचे म्हणजे रांड होय. साले तुमचे सगळे गाणे आणि आमचे म्हणजे भांड होय. एक प्रश्न आहे या व्यवस्थेला की साले तुमचे तुमचे विचार वेश्या आणि आमचे म्हणजे रांड होय, तुमचे साले सगळे गाय आमचे म्हणजे भांड होय. बघ तुमचे शब्द पोचट आणि कविता प्रेमात पुचार झाल्या. बघ तुमचे शब्द पोचट आणि कविता प्रेमात पुचार झाल्या. आमचे शब्द शिंगावर घेतात म्हणून मोकळे सांड होय. आता तुझ्या भावना दुखावतील आणि तुला त्रास होईल. आता तुझ्या भावना दुखावतील आणि तुला त्रास होईल, पण मी असाच लिहिणार आणि तुझा देखील हास होईल. मी वस्त्या वस्त्यातून उकरून काढेल मुर्दे तुम्ही गाळले. मी इथल्या वस्त्या वस्त्यातून उकरून काढेल मुर्दे तुम्ही गाळलेले, मग तुमच्या इथल्या सगळ्या कुळाचा सत्यानाश होईल. मी वस्त्या वस्त्यातून उकरून काढेल सर्व मुर्दे तुम्ही गाळलेले, मग बघा तुमच्या कुळाचा इथं सर्व नाश होईल. आता थांबतो थोडं कोणीतरी दरवाजावर थाप देत आहे. आता थांबतो थोडं कोणीतरी दरवाजावर थाप देत आहे. तुमची जात मला जरा जास्त ताप देत आहे. आता थांबतो थोडं कुणीतरी दरवाजावर थाप देत आहे. तुमची जात मला जरा जास्त ताप देत आहे. तुडवला जाशील माझ्या कवितेच्या टापांखाली मित्रा, तुडवला जाशील माझ्या कवितेच्या टापांखाली मित्रा. मी तुमच्या वाट्याला आता नुसता संताप देत आहे, नुसता संताप देत आहे. मनपूर्वक धन्यवाद.